घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सोळा एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आजी आणि आता इकडे सारंग दोघं जण आमरस आण ऐश्वर्या आमरस आण ऐश्वर्या आमरस आण असं गाणं गात असतात आणि त्याच वेळेला दोघांना आमरस घेऊन आता ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या चिडलेली असते. ते असलेलं पेंटचं पाणी तिकडे आपटत ती म्हणते, ही जानकी माझा डाव माझ्यावरतीच उलटवते, असं कसं करू शकते ही जानकी, असं म्हणत आता इकडे ती चिडून तिकडे बाजूला निघून जाते. आणि ह्या दोघांना वाटतं की ऐश्वर्याने तर आमरस आणलेला आहे, ऐश्वर्या आमरस आण असं म्हणत ते आमरसाच्या वाट्याच्या वाट्या प्यायला लागतात. आजी तू पाच वाट्या पिणार की मी पाच वाट्या पिणार? आजी म्हणते मी पंधरा वाट्या पिणार. सारंग म्हणतो आजी तू पाच मी पाच, मग उरलेल्या वाटून घेऊ, असं म्हणत दोघं जण स्वप्नरंजन करत असताना आता इकडे वाटी जेव्हा तोंडाला लावतात त्यावेळेला वाटीमध्ये असलेला पेंट बघून दोघं जण थू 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 करायला लागतात. पण त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय काय तुमचं, हे काय आहे आईस्क्रीम, हे तुम्ही काय खाताय, आमरस नाही आहे तो, पेंट आहे पेंट. यावरती आता इकडे आजी म्हणायला लागते, काय पेंट, हा पेंट कुणी इथे आणला? यावरती आता दोघं जण जाऊन बाथरूममध्ये गुळण्या करून जो काही प्यायलेला आमरस आहे तो उलटून काढण्याचा प्रयत्न करत असतात. शी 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 शी, कुणी हे सगळं केलं, शी, असं म्हणत दोघं जण या सगळ्यामध्ये आता उलट्या करत करत बाथरूममध्ये जात असतात. आणि ऐश्वर्या त्यांना सांगायच्या आधी ते सगळं तिकडे ठेवून एका बाजूला येईपर्यंत दोघांना धीर नसतो आणि धीर नसलेली दोघं आता अधीर होऊन ते आता आमरसाच्या वाट्याच्या वाट्या वाट्याच्या वाट्या पिण्याच्या नादामध्ये सगळा पेंट पिऊन गेलेले असतात. आणि इकडे आता सारंग म्हणतो, हे काय आहे, हे सगळं कुणी केलंय, ऐश्वर्या काही बोलत का नाही आहात तुम्ही? एवढं बोलत असेपर्यंत तिकडे जानकी येते आणि काय सारंग भाऊजी काय झालं, तुम्ही नुसताच आमरस खाताय का? अहो म्हणून मी घाई गडबडीत तुमच्यासाठी पुऱ्या घेऊन आले, असं म्हणत आता इकडे जानकी नाटक करत त्या पुऱ्या घेऊन येते. आणि आजी हे काय, नुसतं आमरस कधीपासून तुम्ही खायला लागलात, ह्या घ्या पुऱ्या घ्या पुऱ्या, असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो कसला आहे हा आमरस, काय आहे हे सगळं? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, हा आमरस ना, हा आमरस म्हणजे आपण भिंतीला लावतो ना पेंट, त्या पेंटचं पाणी आहे पाणी. यावरती आजी म्हणते, असा आमरस कुणी बनवला, कुणी ज्यांनी असा आमरस बनवलाय ना त्याची बोट बोट छाटून टाकणार आहे मी. म्हणजे ताजमहल बनवल्यावरती कसं त्या कामगारांची सगळ्यांची बोटं छाटली गेली होती, तशीच सगळ्यांची बोटं छाटून छाटून पार त्याची वाट लावणार आहे मी. यावरती मग आता जानकी म्हणते, आजी तुम्हाला बोटांची वाट लावायची आहे, ही घ्या ती बोटं, हीच ती बोटं, याच बोटांनी आता इकडे हा आमरस बनवलेला आहे.
ऐश्वर्या हात पुढे कर, कर हात पुढे लवकर, ऐश्वर्या हात पुढे कर असं म्हणत जानकी तिचा हात घेते आणि तिचा हात पुढे करत आजीला हिची बोटं छाटा, कारण हिनेच हा आमरस बनवलेला आहे असं आता सांगते. बरं आता हे सगळं झाल्यावरती आजी म्हणते, काय ऐश्वर्या हा आमरस तू बनवलास? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या हा असा का आमरस बनवलात आणि तो आम्हाला खायला दिलात? यावरती जानकी सांगते, नाही हं भाऊजी, हा आमरस तुमच्या एकट्यांसाठी नव्हता, हा आमरस सगळ्यांसाठी होता. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना आमरस देऊन सगळ्यांना त्रास देण्याचं हे नाटक केलं होतं, पण ती विसरून गेली हो की या सगळ्यामध्ये मी तिच्या पाठीशी ठामपणे उभी आहे ना, माझ्या घरच्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. ऐश्वर्या, तू घरच्यांना कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे असला आमरस मी माझ्या घरच्यांपर्यंत कदापि पोहोचू देणार नाहीये. काहीही झालं तरी खबरदार, जर माझ्या घरच्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्याला जबरदस्त इशारा देत आता मात्र चांगलाच धडाका दिलेला असतो. इकडे सारंग आता काय प्यायलो मी, काय प्यायलो असा आता स्वतःलाच विचारत स्वतःच गडबडत त्या सगळ्यामधून आता सारंग बाथरूममध्ये उलट्यावरती उलट्या करण्यासाठी तिकडे चाललेला असतो. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता आजी पण काय हे सगळं प्यायलो, काय हे सगळं केलं असं म्हणत असते. तोपर्यंत शर्वरी आता इकडे सांगत असते विक्रांतला की आज जेवणामध्ये काय बेत करायचं आहे. यावरती विक्रांत म्हणतो, बघ तू काय बेत करायचं ठरवलं आहेस ते सांग की. यावरती मग आता शरू सांगायला लागते, आज माझा बेत काही वेगळाच आहे बरं का, म्हणजे मी फक्कड असा फुलके आणि आमरस असा बेत करते, काय वाटते? यावरती विक्रांत म्हणतो, अरे वा फुलके, मग एक काम कर हं शरू, जरा चार पाच फुलके जास्तच बनव, म्हणजे कसं आहे असा दाबून आमरस खाता येईल ना, असं म्हणत विक्रांत आता शर्वरीला बोलत असतो आणि शर्वरी या सगळ्यामध्ये हो हो अगदी दाबून आज आमरस खायचा आहे. अरे काय झालंय माहितीये का, मला जानकी वहिनीचा फोन आला होता आणि जानकी वहिनी गुलाबला पाठवत आहे झाडाचे पहिले आंबे घेऊन. यावरती विक्रांत म्हणतो, कसं आहे ना या सगळ्यामध्ये आता रणदिव्यांच्या त्या आंब्याच्या झाडाचं भलं होऊ दे, जे दरवर्षी गोड रसाळ आंब्यांनी बहरतं आणि त्याचा दरवर्षी गोड रसाळ आंबा आपल्याला चाखायला मिळतो. यावरती शर्वरी म्हणते, आणि भलं जानकी वहिनीचं की जानकी वहिनी या सगळ्यामध्ये आता आपल्याला दरवर्षी पहिला आंबा आपल्याकडे पाठवते असं म्हटल्यावरती विक्रांत म्हणतो, हो हो जानकी वहिनी काही झालं तरी न विसरता पहिला आंबा हा आपल्याकडे पाठवते, हे म्हणजे विशेषच आहे असं म्हणताच दाराची बेल वाजते आणि शर्वरी म्हणते, गुलाबाला वाटते असं म्हणत शर्वरी धावत पळत दार उघडण्यासाठी तिकडे येते आणि त्याच वेळेला जेव्हा ती दार उघडण्यासाठी येते त्यावेळेला समोर गुलाबला न पाहता तिची सासू मालती विक्रांतची आई आलेली असते आणि तिला पाहिल्यावर ती शर्वरीला जबरदस्त धक्का बसतो, कारण विक्रांतची सासू हे एकदम खाष्ट प्रकरण असतं. शर्वरी म्हणते, तुम्ही?
अचानक? यावरती विक्रांतची सासू आई म्हणजेच मालती म्हणायला लागते, का माझ्या मुलाच्या घरात यायला मला कोणती बंधन आहे का? मला कोणाची परवानगी घ्यायला लागणार आहे की काय? काय चाललंय काय तुझं? मला कशाला विचारतोयस? आणि विक्रांतला ती म्हणते, काय रे विक्रांत, हा? यावरती विक्रांत म्हणतो, अगं आई असं नाही, तू आधी जर का बोलली असतेस ना तर तुला न्यायला आलो असतो ना. यावरती ती म्हणते, का माझ्या मुलाच्या घरी मी कधीही येऊ शकत नाहीये का? दोन वर्ष झालेली बायको तुझ्या घरात राहते ना, दोन वर्षापूर्वी लग्न झालेली, मग आई तर इतक्या वर्षानुवर्षाची आहे, मग आईला या घरात येण्यासाठी परवानगीची का गरज पडेल? असं म्हणत इकडे आता इकडे मालतीने चांगलाच धडाका ठेवलेला असतो. आल्या आल्या मग शर्वरी पाया पडायला ज्या वेळेला लागते त्यावेळेला ती सांगते, अष्टपुत्र राहू दे, निदान एका तरी पुत्राचं या घरात आगमन होऊ दे, असं म्हणत ती टोमणा मारते आणि बस झालं आता, लवकरात लवकर नातवंडाचं तोंड दाखवा तुमचं, असं म्हणत ती आता पूर्णपणे आता एकदम खाष्ट सासू असते हे आपल्याला दिसत असतं. त्यावरती मग आता ती सांगते, काय मी घरात आले माझा पाहुणचार करायचा सोडून आई अचानक आलात काय म्हणून विचारते, ना पाणी ना काय. यावरती शर्वरी पाणी आणण्यासाठी जाते. विक्रांत म्हणतो, बस, तुला या घरात यायची परवानगी घ्यायची गरज नाहीये. अगं पण तू आधी बोलली असतीस ना तर तुला न्यायला आलो असतो, इतकंच फक्त आम्हाला म्हणायचं आहे. असं म्हटल्यावर ती ती सांगते, काही सांगू नकोस तू मला, तुमचं सगळं सगळं मला माहिती आहे ना. असं म्हटल्यावर ती आता इकडे पाणी घेऊन आलेल्या आता इकडे शर्वरीला ती म्हणते, काय तुझ्या घरच्यांनी तुला काही रीतीभाती शिकवल्यात की नाही शिकवल्यात? म्हणजे आता पाणी घेऊन तर आलीस, पाणी घेऊन नुसतं इकडे आलेली आहेस, पाण्यासोबत काही गुळाचा खडा तुझ्या घरच्यांनी तुला काही शिकवलंय की नाही? नाही नाही म्हणजे घरच्यांनी काही शिकवायचा प्रश्नच नाहीये, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला आता खूप घालून पाडून बोलत असते. शर्वरी बिचारी आता गप्पच बसते. तोपर्यंत ती आता गुळाचा खडा पण देते. त्यानंतर मग इकडे फ्रेश होण्यासाठी मालती आत जाते आणि शर्वरी डोक्याला हात लावते. विक्रांत तिला समजवत असतो. हे सगळं चालू असेपर्यंत इकडे आता रणदिव्यांच्या घरामध्ये छानपैकी आमरसपुरीचा बेत करून जानकी सगळ्यांना जेवायला वाढत असते. ज्या वेळेला सगळ्यांना जेवायला वाढत असते त्यावेळेला सगळेजण इकडे असतात आणि त्यावरती मग आता सांगत असतो लगेचच सौमित्र वहिनी, काय आजचा बेत फक्कड झालाय म्हणून तुला सांगू, आजच्या या सगळ्यामध्ये ना आमरसात साखर इतकी जबरदस्त पद्धतशीररित्या पडलेली आहे ना, पुऱ्यांचं तर काही विचारू नकोस. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, पुऱ्या आवडल्या आवडल्या, कुणी केल्यात कुणी पुऱ्या? यावरती आता तो अवंतिकाकडे पाहतो आणि अवंतिका तू पुऱ्या केल्यास? अवंतिका म्हणते, मग काय, मीच तर पुऱ्या केल्यात की. असं म्हणत असताना आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हो हो अगं पुऱ्या तर अगदी गोल म्हणजे वाटीने गोल केल्यासारख्या झाल्यात. यावरती आता अवंतिका म्हणते, आई तुम्ही पकडलत ना मला? जानकी म्हणते, मी तुला म्हटलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा आई तुला या सगळ्यामध्ये पकडणारच, आई तुला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी रंगेहात पकडणार असं म्हणत दोघींची थट्टा मस्करी चालू असते. त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हो ते सगळं ठीक आहे, पण ज्यांना आम्रखंड आमरस आणि आता पुरी हा बेत इतका आवडतो ते दोघं जण म्हणजे आता आई आणि सारंग हे दोघं जण कुठे आहेत? तितक्यात दोघं जण येतात आणि आमरस पुरी खायला बसतात. बरं आता दोघं जण आमरस पुरी खायला बसल्यावरती दोघांचा आवाज ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आजी सांगत असते वाढ वाढ. यावरती सुमित्रा म्हणते ते सगळं ठीक आहे, पण तुझ्या आवाजाला काय झालं? यावरती आजी म्हणते आवाजाला, आणि आजी आता काही नाही, माझ्या आवाजाला काही नाही झालंय असं बोलायला लागते. यावरती सारंग म्हणतो नाही खरंच काहीतरी झालंय आवाजाला. आजीचा आवाज भसाडा तर सारंगचा आवाज कोमल झालेला असतो आणि हे सगळं ऐकून आता इकडे सगळ्यांना धक्काच बसायला लागतो. त्यावरती सारंग म्हणतो ते काही नाही, आम्ही ना ते पिवळ्या रंगाचं सरबत प्यायलं, पिवळ्या रंगाचं सरबत प्यायल्यामुळे हे झालं. यावरती आजी म्हणते हो हो पिवळ्या रंगाचं सरबत प्यायलं म्हणूनच हे सगळं झालं. आता खो खो हसून सगळ्यांची वाट लागते. आजी म्हणते या सगळ्यामध्ये मी गाणं पण गाऊ शकते, गाऊ का गाणं गाऊ? यावरती सौमित्र सांगायला लागतो आजी नको, पण खरं तर गा तू गाणं. यावरती अवंतिका म्हणते आपण एक काम करूया का, या दोघांच्या आता रील बनवूया का आपण? या दोघांची जर का रील बनवली ना प्रचंड व्हायरल होईल, प्रचंड व्हायरल. असं म्हणत असताना इकडे आता जानकी सांगायला लागते आजी पण सरबत पिऊन असा कसा तुमचा आवाज झाला? आजी म्हणते काय माहिती. तोपर्यंत सुमित्रा म्हणते आता एक काम करा, यांना अजिबात अजिबात आमरस द्यायचा नाही बरं का, जोपर्यंत यांचा आवाज ठीक होत नाही तोपर्यंत यांना आमरस नाही हं द्यायचा. सुमित्रा पण आता काय धंदे करत असते. सुमित्रा पण या सगळ्यामध्ये ॲक्टिंग करत आता इकडे त्यांना आमरस द्यायचा नाही म्हणून सांगते. आणि ह्या दोघांना चांगलंच आठवतं की ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये दोघांना काय प्यायला दिलंय आणि जे प्यायल्यामुळे त्यांचा आता आवाज हा असा झालेला आहे आणि या सगळ्यामुळे त्यांना आमरस तर मिळणार नसतो. तर आता सुमित्रा सांगते यांना ना तो काढा दे. असं म्हटल्यावर ती हिरव्या रंगाचा काढा सारंग आणि आजीच्या समोर आणला जातो. ज्या वेळेला सारंग आणि आजीच्या समोर काढा आणल्यावरती आता इकडे आजी सांगते काय कैरीचं पन्ह आहे का, ठीक आहे पन्ह पितो आम्ही. यावरती सुमित्रा सांगते पन्ह वगैरे काही नाहीये, हा आहे ना कारल्याचा काढा, हा काढा प्यायलात ना कडुलिंबाचा की तुमचा आवाज सुटेल आणि तोपर्यंत तुम्हाला काही आमरस खाता येणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघंजण निमूटपणे तो काढा पितात. निमूटपणे काढा पिण्याच्या शिवाय त्यांच्याकडे दोघांकडे दुसरा कोणताही पर्यायच नसतो आणि या सगळ्यामुळे आता इकडे दोघंजण काढा पितात. तोपर्यंत इकडे आता विक्रांतची आई मालती बसलेली असते आणि तोपर्यंत विक्रांत सांगत असतो कसं काय गावचं हवा पाणी? यावरती ती सांगते काही नाही रे, काही राहिलेलं नाहीये, सगळं किडा मुंगी लागले, आपल्या केळीला सुद्धा कीड लागले आणि त्यामुळे मला सुद्धा मन काही करमेना आणि जो तो गावातला सगळा शहरात येऊन बसलेला आहे माणूस, त्यामुळे माझं सुद्धा मन काही तिकडे रमेना.
आणि म्हणूनच म्हणूनच मी इकडे आलेली आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती बोलत असताना शर्वरी चहा घेऊन येते आणि आई म्हणते, काय चहा? तुला कळतं का? अक्कल आहे का? ह्या वेळेला चहा? या वेळेला कोण चहा पितं? अगं म्हणून तर विक्रांतला वेळ यावेळी असा चहा पाजून त्याला ॲसिडिटी होते. आणि काय हे घरात धूळ आणि बीळ, म्हणजे कसं आहे ना, तुमच्या रणदिव्यांचं घर कसं चकाचक सुंदर असतं, पण या सगळ्यामध्ये तुमच्या रणदिव्यांच्या घरामध्ये राबायला ती जानकी आहे ना, twenty four by seven Janaki घरामध्ये राबत असते आणि तुमचं घर चकाचक ठेवत असते. रणदिव्यांनी त्यांच्या सुनेला तर शिकवलंय की घर कसं चकाचक ठेवावं, पण या सगळ्यामध्ये मुलींना काहीच संस्कार दिलेले नाही आहेत. मग आता शर्वरी पेटून उठते. शर्वरी म्हणते, मा मला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकता, माझ्या आईला का या सगळ्यामध्ये तुम्ही आणताय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, का राग आला? असं म्हणत असताना दारावरची बेल वाजते आणि दारावरची बेल वाजल्यामुळे शरू पटकन जाऊन दार उघडायला लागते. ज्या वेळेला दार उघडते तेव्हा गुलाब आंबे घेऊन आलेला असतो आणि आंबे बघू बघू असं म्हणत मालती ती आंब्यांची बॅग घेते आणि हे काय, हे तर आंबे एवढूशे छोटे, हे काय कैऱ्या आहेत का? आणि त्यात कच्चे आहेत. यावरती आता इकडे गुलाब म्हणतो, नाही नाही हं, कच्च्या वगैरे काही नाही आहेत, आंबे तयार झालेले आहेत. म्हणजे आमच्या जानकी वहिनी असे कच्चे आंबे शरूताईला देतील का? अजिबात नाही. पहिला आंब्याचा मान शरूताईचा असतो. म्हणजे आत्ता घरी जानकी वहिनीने आत्ता आमरस केलाय आणि त्यातलेच सेम टू सेम आंबे दिलेत ना, ते कच्चे कसे असतील? नाही नाही हं, असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच बोलायला लागते मालती, वा वा, रणदिव्यांनी त्यांच्या सगळ्या लोकांना सूट दिलेली दिसते. म्हणजे प्रत्येक जणाला काहीही बोलण्याची मुभा दिली वाटते. नोकर आहेस नोकरासारखा राहा, माझ्याशी तोंड नको वाजवू असं म्हणत ती आता बोलते. तसंही रणदिव्यांना अजिबात काही काही म्हणून हे नाहीच आहे ना. लग्नात सुद्धा काय केलं होतं, तुझ्या आत्यांना वेगळी साडी नारायणपेठ आणि तुझ्या मावशीला बनारसी, किती मोठा गोंधळ झाला होता माहिती आहे ना. लग्नामध्ये या लोकांनी असाच गोंधळ केला होता. माझ्या नातेवाईकांच्या मध्ये आता माझी हशा पेटवायला यांनी एक एक गोष्ट कमी नाही केली. त्यामुळे रणदिव्यांना अजिबात रीतीभाती नाही आहेत हे तर मला चांगलंच माहिती आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे बघू आंबे बघू असं म्हणत ती आंबे बघते आणि या सगळ्यामध्ये हे तर नासकी आंबे आहेत, ते तर नासकी आंबे आहेत असं म्हणत चार पाच आंबे बाहेर काढते आणि अख्खी आंब्यांची आता मात्र पेटीच्या पेटी घेऊन ती आत निघून जाते. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश आणि देशमुख हे बोलत असतात. ऋषिकेश सांगत असतो, सयाजीरावांच्या माणसांपर्यंत पोहोचलो पण त्याचा फारसा काही उपयोग झालेला नाही आहे. त्यावरती देशमुख म्हणतात, कसं आहे ना, सयाजीरावांच्या माणसांपर्यंत आपण पोहोचलोय हे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचलेलं असेल आणि त्यांच्यापर्यंत जर का ही बातमी पोहोचली तर ते चवताळून उठतील आणि उगाचच या सगळ्यामध्ये आता आपल्याला हे करतील. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी पण त्याचीच वाट बघतोय, येऊ दे सयाजीरावांचा फोन, त्यांचा फोन आला ना की या सगळ्यामध्ये आता बघूया काय करायचं ते. असं म्हणत ऋषिकेश सयाजीरावाच्या फोनची वाटच पाहत असतो आणि मग फायनली ऋषिकेशच्या मनासारखं होतं ज्या वेळेला सयाजीरावांचा कॉल येतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, बघितलं देशमुख, या सगळ्यामध्ये आता आला ना फोन त्यांचा, मी त्याचीच वाट पाहत आहे. असं म्हणत ऋषिकेश त्याचा फोन घेतो. फोन घेतल्यावरती सयाजीराव म्हणतात, काय रे लपून छपून वार करतोयस काय? काय आमच्या लोकांना हे करायची गरज पडली तुला? तुला जर का इतकंच वाटत आहे तर आमच्या समोर ये, आमच्या समोर येऊन आम्हाला विचार, काहीही करण्याची गरज नाही आहे, मला लपून छपून वार नको करूस. यावरती ऋषिकेश सांगतो, काहीही लपून छपून वार करण्याची गरज नाही आहे. नानासाहेबांना कुणी किडनॅप केलं होतं, काय किडनॅप केलं होतं हे समजण्यासाठी तुमच्यापर्यंत सुद्धा मी पोहोचणार आहे बॉस, बरोबर ना? असं म्हणत इकडे आता ऋषिकेशने जबरदस्त इशारा दिलेला असतो की आम्हाला समजले तो बॉस कोण आहे ते. इकडे आता चिडलेली सुमित्रा सांगत असते, मला या ऐश्वर्याचा असा राग आलाय ना, मला असं वाटत होतं ते पेंटचं पाणी आहे ना आजी आणि सारंगच्या पोटात उगाच गेलं, ते हिच्या पोटात जायला पाहिजे होतं, हिचा साप घसा बसायला पाहिजे होता, असं वाटत होतं हिच्या नरड्यामध्ये पाणी ओतावं ते. यावरती जानकी म्हणते, आई हळूहळू, भिंतीला पण कान असतात, उगाचच या सगळ्यामध्ये करू नका, आपलं नाटक चाललंय ना, त्यामुळे कोणतीही गोष्ट आता अजिबात मोठ्याने ओरडू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे गुलाब येतो. गुलाब आल्यावरती जानकी म्हणते, शंभर वर्ष आयुष्य आहे, आत्ता मी तुमच्याचबद्दल बोलत होतो की या सगळ्यामध्ये आता तुम्ही आला कसे नाहीत अजून? यावरती गुलाब म्हणतो, आलो. त्यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, दिलंस का तू शरूला हे? यावरती तो म्हणतो, गोड गोड रसाळ आंबे दिले आणि कडू कडू शब्द ऐकून आलो सुद्धा मी. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय रे गुलाब, काय झालं, शर्वरी काही बोलली का? यावरती मग आता सांगायला लागतो तो, शरुताई कशाला काय बोलतील, शरुताई काही नाही बोलल्या, आल्यात ना त्यांच्या सासूबाई, त्यांनी इतके काही बोल सुनावले ना. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं? मग आता तिकडे घडलेला इत्यंभूत प्रकार सगळा आता गुलाब सांगायला लागतो कशा पद्धतीने त्या त्या टोमणे मारत होत्या. फक्त टोमणे हे आपल्यालाच नाही तर ते टोमणे रणदिव्यांना पण मारत होत्या. हे सगळं सगळं सांगितल्यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते, त्या मालतीताई म्हणजे एक वेगळंच प्रकरण आहे बरं का, माहिती आहे ना तुला जानकी, लग्नामध्ये किती तमाशे त्यांनी केले होते ते. लग्नामध्ये त्यांना आता काही पूजेच्या वेळेला तीर्थ आधी दिलं आणि प्रसाद नंतर दिलं, त्याच्यावरून कुणी तमाशे करतं का सांग बरं, पण त्यांनी केला ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो गुलाब, मग काय इतक्या कडू कडू बोलत होत्या ना. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, गुलाब तुझं मन दुखावलं का? गुलाब म्हणतो, माझं काय घेऊन बसलात, मी जस्ट ऐकून तिकडून आलोय ना आत्ता. पण शरुताई, शरुताईंचा चेहरा आपल्या एवढूसा झाला होता हो.
त्यांना ना या सगळ्यामध्ये आता काही बोलता पण येत नसतं आणि काही ऐकायला पण होत नव्हतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गुलाब हे सगळं सांगतो आणि निघून जातो. त्यानंतर सुमित्राचं मन थोडंसं खट्टू होतं. त्यावरती जानकी सांगायला लागते, आई काळजी करू नका, पण या सगळ्या सिच्युएशनमध्ये ना आत्ताच्या घडीला शरुवंशांना ज्या काही फेजमधून त्या चालल्यात ना त्यामुळे असं स्ट्रेस असणं आवश्यक नाही आहे. मी एक काम करते, मी आत्ताच्या आत्ता त्यांच्याकडे जाते आणि त्यांना जाऊन मी आता समजावते. शरुवंशांची काय अवस्था आहे ती समजली तर त्या कदाचित या सगळ्यामध्ये थोडंफार तरी नॉर्मल वागतील. यावरती सुमित्रा चिडते, काही गरज नाही आहे, तू त्यांना समजवायला जाशील आणि त्या तुझ्यावरतीच उलटतील, त्या तुला चार शब्द सुनावतील, हे सगळं मला नाही हा जानकी चालणार, मला या सगळ्यामध्ये तुझा अपमान झालेला चालणार नाही. जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, त्या माझा अपमान करणार नाहीत, पण त्यांना समजवणं गरजेचं आहे, कारण सध्या शर्वरीची जी काही ट्रीटमेंट चालू होणार असते त्याच्यामध्ये तिला मनशांती असणं आवश्यक असतं, पण नेमकी हीच मनशांती भंग करण्यासाठी मालती आलेली असते. तोपर्यंत इकडे आता दोघींचं बोलणं चालू असतं. मग आता जानकी विचार करत असते, ऋषिकेश अजून घरी का नाही आलेत? तिला खूप चिंता वाटत असते आणि ती कंटिन्युअसली ऋषिकेशला कॉल करत असते, पण ऋषिकेश कॉल तिचा कट करत असतो आणि बराच रात्र झालेली असते आणि त्यामुळे जानकीला खूप चिंता वाटत असते. तोपर्यंत तिकडे आता सौमित्र आणि अवंतिका येतात. सौमित्र अवंतिका आल्यावर तिथे म्हणतात, वहिनी काय झालं, तू काय इतकी अस्वस्थ आहेस? त्यावरती जानकी सांगायला लागते, काही नाही, मी यांना फोन करते आहे, अजून हे आले नाहीत, माझा फोन रिसीव्ह करत नाहीत, मला खूप टेन्शन आलंय सौमित्र भाऊजी. सौमित्र म्हणतो, तुला माहीत नाहीये दादाचं काय चालू आहे ते. ऐश्वर्या लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि ते विचार करते, काय चाललंय, काय चाललंय म्हणजे काय चाललंय. त्यावरती जानकी म्हणते, मला खूप चिंता वाटतेय, माझा फोन ते कट करतायत, इतका उशीर होत नाही. अवंतिका म्हणते, हो ना वहिनी, खूपच लेट झालेला आहे. त्यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणतो, मला माहिती आहे की दादा कुठे गेला असेल. यावरती आता जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी काय झालंय, तुम्ही असं का कोड्यात बोलताय, कुठे गेले ते सांगा ना तुम्ही, काय झालं यांना, काही चिंतेचं कारण आहे का, बोला ना. यावरती मग आता घडलेला प्रकार सौमित्र सांगतो की कशा पद्धतीने देशमुखांच्या मदतीने ऋषिकेश आता त्या बॉसपर्यंत शोधण्याचा प्रयत्न करतोय, सयाजीरावांवरती पाळत ठेवतोय. यावरती आता ऋष सौमित्र सांगायला लागतो, हे सगळं खूप रिस्की आहे वहिनी, आधीच आता या सगळ्या आरोपामधून ऋषिकेश दादाची सुटका झाली खरी, पण हे सगळं जर करायला गेलं आणि उगाचच अडकला तर सयाजीरावांवरती नजर ठेवणं हे काही खाऊ आहे का? यावरती आता हे सगळं ऐकत असते ऐश्वर्या आणि ऐश्वर्या हे सगळं ऐकत विचार करते, म्हणजे आता याच्या डोक्यामध्ये त्या बॉसपर्यंत पोहोचण्याचं आहे तर, आणि त्यामुळे ती थोडीशी गडबडते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता जानकी सांगायला लागते, तुम्हाला कसं माहिती भाऊजी हे? मग आता सौमित्र सांगतो, मी ऑफिसला गेलो होतो त्यावेळेला देशमुख आणि त्याचं बोलणं मी ऐकलं, कोणत्या तरी माणसाचा फोन आला होता आणि ताबडतोब दादा निघून गेला होता. असं म्हणत असताना जानकीसुद्धा घाबरते, पण ऐश्वर्या अलर्ट होते. इकडे दुसऱ्या दिवशी गुलाबला सुट्टी हवी आहे हे सांगून गुलाब निघून गेलेला असतो आणि मग शेणाच्या गोवऱ्या थापण्याचं काम आता ऐश्वर्यावरती येतं. ऐश्वर्या कधीही शेणाच्या गोवऱ्या न थापलेली पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता गडबडून जाते.